अभिषेक साठेच्या प्रेमाचा झाला अंत. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. अभिषेक साठे हा एका मुलीवर प्रेम करत होता आणि त्याने रात्री गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे आपल्या सर्वांना तर माहितीच आहे. परंतु तो असा एक प्रेम करणारा युवक होता, त्याने त्याच्या प्रेमाचा अंत हा शेवटी दुर्दैवी मृत्यूमध्ये कन्वर्ट केला आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्याच्या इंस्टाग्रामवर आणि ज्या काही रील होत्या त्या प्रचंड व्हायरल होत्या. तो थोड्याच दिवसात प्रचंड असा मोठा रील स्टार झाला होता. तो राहणारा इचलकरंजीचा असून त्याने तो स्वतःचं जीवन हे पंख्याला लटकून गळफास घेऊन संपून टाकलं आहे. असं म्हणत आहे की त्याला प्रेमाच्या नैराश्यातून त्याने त्याची आत्महत्या केल्याचे आपल्या समोर आलं आहे. तुम्ही बघू शकता या प्रेमी जोडीचा अंत हा शेवट झालेला आहे आणि अभिषेक साठे हा आपल्याला कायमचाच सोडून गेलेला आहे. अशा प्रकारचे निर्णय घेत जाऊ नका भावांनो, कारण जीवन हे अनमोल आहे. प्रेमात नैराश्य आले तरी चालेल, परंतु आपल्या जीवनाचा आनंद घ्यायला शिका, कारण जीवनातील एक एक क्षण हा महत्त्वाचा असतो. आणि या प्रेमी जोडीचा अंत झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण की त्यातील एक व्यक्ती, एक मुलगा हा अभिषेक साठे आपल्या जीवनातून मुक्त झालेला आहे आणि तो नैराश्यात जाऊन त्याने आत्महत्या केल्याचे समोर आलेलं आहे.